मित्र हो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचं अखेर मनोमिलन झालं. पण गेले काही दिवस एक विषय चर्चेला जातोय, तो म्हणजे पहिलीपासून हिंदी सक्तीचा करण्याचा अचानक घेतलेला भाजपने निर्णय. आता हा जो निर्णय घेतला होता तो भाजपने घेतला, महायुती सरकारनं असं म्हणता येणार नाही, कारण या सर्व निर्णयामध्ये भाजपचा पुढाकार होता, त्याचे समर्थन करणारे भाजपचेच होते. इतर कुणीही या निर्णयाची फार पाठराखण केली नाही, जे महायुतीमधले घटक पक्ष आहेत त्यांनी. तर मित्रांनो, ज्यावेळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मनोमिलनाबाबत मी 4-5 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि तो या चॅनलवर अपलोडसुद्धा केलेला आहे. तर त्यावेळी या विषयावर बोलताना मी असं म्हटलं होतं की हिंदी अचानक पहिलीपासून सक्तीची करण्याचा निर्णय घेण्यामागे भाजपचं काहीतरी कटकारस्थान असलं पाहिजे. तर केवळ मी असं बोललो, पण त्याचा पाठपुरावा मी खूप केला, इकडून तिकडून माहिती मिळवली आणि मग एक महत्त्वाची माहिती हाती आली की मित्रांनो, गेल्या काही वर्षांमध्ये मुंबईतील मराठी लोकांचा टक्का जो आहे तो खूप झपाट्यानं कमी होत चाललेला आहे आणि जे लोक अमराठी आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काही विशेष करून गुजराती लोक हे कुठे कामगार दिसत नाही. मग गुजराती लोक आता हिंदी भाषिकांचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये गुजरातींची संख्या त्या मानाने कमी आहे, पण जे गुजराती आहेत ते मोठमोठ्या पदांवर काम करतात, म्हणजे मालक, विशेष करून ते अनेक उद्योगांचे मालक राहिलेले आहेत आणि त्यांच्याकडे काम करणारे मराठी असतील किंवा इतर हिंदी भाषिक असतील वगैरे वगैरे. तर त्यामुळे हिंदी भाषिकांचा टक्का ॲटोमॅटिक वाढलेला आहे आणि तो एवढा वाढलेला आहे की त्यामुळे भाजपला आता हिंदीचा पुळका आलेला आहे. पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे लक्ष ठेवून हिंदी भाषा त्यांना आवडते वगैरे अशातला भाग नाही, पण मराठी भाषेला चुचकारण्यापेक्षा मुंबईमध्ये हिंदी भाषिकांना जर चुचकारलं तर बऱ्याच जागा आपल्याकडे मिळतील असा एक भाजपचा होरा आहे. आणि अशी भूमिका घेतल्याने मराठी मतदार फार तुटेल असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांना सध्या वाटत नाही, कारण महायुतीतले जे दोन घटक पक्ष आहेत ज्यांचा मतदार हा पूर्णपणे मराठी आहे, म्हणजे शिंदे सेना असेल किंवा अजित पवार गट असेल, यांचे जे मतदार आहेत ते पूर्णपणे मराठी आहेत. त्यामुळे मराठी टक्का सगळा आपल्याकडून दूर जाईल असं भाजपचं सध्याचं तरी मत नाही.
आणि तुम्हाला मी अनेक वेळा सांगितलं की भाजप जिंकून येतो, बऱ्याच निवडणुका जिंकतो, त्याच्यामागे दोन कारणं आहेत. विरोधक प्रबळ नसणं हे पहिलं कारण आणि दुसरं कारण म्हणजे BJP ज्यावेळी भूमिका त्यांच्या बदलत असते किंवा एखादा निर्णय घेते तर ते निर्णय घेण्याच्या अगोदर त्यांनी त्या निर्णयाचे परिणाम काय होतील लोकांवर, लोक आपल्यावर कितपत त्याचे परिणाम आपल्याला पण भोगायला पडतील, लोकांनाही भोगायला पडतील, याचा त्यांनी मागोवा घेतलेला असतो. त्याचा त्यांनी पुढे भविष्यातले परिणाम त्याचे काय होतील याचं त्यांनी सर्वेक्षण केलेलं असतं. तसंच त्यांनी मुंबईसुद्धा मध्येसुद्धा सर्वेक्षण करून हा हिंदी भाषिकांचा मुद्दा, हिंदी भाषेचा मुद्दा त्यांनी पुढं केला असावा असं एक राजकीय व्यक्तींचा अंदाज आहे. तर आपण काही मूळ मुद्द्यांकडे येऊया मित्रांनो. गेल्या काही वर्षांमध्ये हिंदी पॉप्युलेशन ही मुंबईमध्ये झपाट्यानं वाढते. मुंबईमध्ये जे येणार इन्कमिंग जे सुरू आहे ते मराठी भाषिकांचं कमी झालेलं आहे आणि हिंदी भाषिकांचं वाढलेलं आहे. म्हणजे हिंदी भाषिक इतर कुठलीही राज्य घ्या, त्यांची म्हणजे त्यांच्या लोकल भाषेत असतील, तामिळनाडूमध्ये तामिळ असेल, मल्याळम असेल इतर एका राज्याची वगैरे वगैरे, पण त्यांच्यातली हिंदी कॉमन भाषा आहे. मुंबईमध्ये काय ते मल्याळम बोलून काय सर्वसामान्य समजणार नाही, तर त्यांना हिंदी बोलावं लागतं, त्यामुळे हिंदी भाषिक म्हणून आपण या सगळ्यांना. तर मित्रांनो, हा जो मी आता जे मी तुम्हाला आकडेवारी जी सांगणार आहे ती आकडेवारी कोणाच्या हवाल्यानुसार मी सांगतो ते पहिलं बघू आपण. Department of Migration and Urban Studies of International Institute of Population Science या विभागाचे राम बी भगत यांनी त्यांच्या Population Change and Migration in Mumbai Metropolitan Region: Implications for Politics and Governance या अभ्यासात मराठी लोकांचा टक्का घसरल्याचं निरीक्षण नोंदवलेलं आहे. मित्र हो, गेल्या 8 वर्षांमध्ये मुंबईतील मराठी माणसाचा टक्का हा घसरलेला दिसून येतो आणि तोही कमी नाही, कमी प्रमाणात नाही, तर चक्क 10 पटीनं घसरला आहे. मुंबई आता मराठी भाषिकांची राहिलीच नाही असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. गेल्या 15 ते 20 वर्षात ही प्रक्रिया हळूहळू होते आहे आणि त्याच्याकडे राज्यकर्त्यांचं आणि मराठी माणसाचं सुद्धा दुर्लक्ष होतं आहे. मित्र, मराठी माणूस <clears throat> मुंबईतून हद्दपार होण्याची अनेक कारणं आहेत. त्याच्यामागे मुंबई मराठी माणूस हा इतर इतर शहरांमध्ये स्थायिक होऊ लागला आहे. पुणे असेल किंवा मुंबई महाराष्ट्राबाहेरची काही शहर असतील, हैदराबाद असेल, कर्नाटकमध्ये बेंगलोर असेल वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी तो स्थायिक होऊ लागला आहे. काही मराठी माणसं परदेशात जाऊ लागले आहेत. मुंबई हे ठिकाण आता अनेकांच्या जे टार्गेट आपल्या ह्याच्यावर असतं की मला तिथेच नोकरी पाहिजे असं म्हणणाऱ्यांची संख्या आता हळूहळू कमी होते मराठी यांच्याबाबत म्हणायचे झाले तर. त्यामुळे मराठी टक्का हळूहळू घसरत चालला आहे. जागेची अडचण, विभक्त कुटुंब पद्धती यामुळे चाळीत दाटीवाटीने राहणारा मराठी माणूस सुरुवातीला ठाणे, नालासोपारा, डोंबिवली, कल्याण या भागात स्थलांतरित झाला आणि मराठी माणसांच्या मुंबईचा हिंदी भाषिकांचे शहर म्हणून प्रवास सुरू झाला. याचा परिणाम आता हा लोकसभा विधानसभा निवडणुकांबरोबरच महापालिका निवडणुकीवर सुद्धा होताना दिसतो आहे. मराठीचा टक्का घसरल्याने मुंबईमधील शिवसेनेला भाजप सध्या वरचढ ठरत आहे. गेल्या काही निवडणुकांचा तुम्ही जर चित्र अभ्यासलं तर मुंबईवरची शिवसेनेची पकड ही कमी का होत चालली तर कारण हिंदी भाषिकांचा टक्का तिथे वाढलेला आहे. रोजगारीच्या अनेक क्षेत्रात उत्तर भारतीय हे हिंदी भाषिक असल्याने साहजिकच त्यांची टक्केवारी वाढलेली आहे. 2011च्या जनगणनेनुसार हिंदी भाषिकांचा आकडा हा 40% वाढलेला दिसतो. 2001मध्ये ही संख्या होती 25.88 लाख, तीच 10 वर्षात 35.98 लाख एवढी झालेली आहे. म्हणजे 10 वर्षांमध्ये तब्बल 10 लाख हिंदी भाषिकांची संख्या ही मुंबईमध्ये वाढलेली आहे. मराठी भाषिकांमध्ये मात्र 2.64% घट झालेली आहे. 2001मध्ये 45.23 लाख मराठी मातृभाषिक होते, ते 2011मध्ये म्हणजे 10 वर्षानंतर 44.4 लाख एवढे झालेले आहेत. आता ही लोकसंख्या 2011मधली असली तरी गेल्या 8 वर्षांमध्ये मराठी भाषिकांचा उपनगरांकडचा प्रवास मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. त्यामुळे 2021च्या जनगणनेत धक्कादायक आकडेवारी समोर येऊ, 2021च्या म्हणजे आता जी जनगणना होईल त्या जनगणनेत धक्कादायक आकडेवारी समोर येऊ शकते. ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर मराठी भाषिकांची संख्या ही 80.45% तर रायगड जिल्ह्यात 87% आहे. हे जर पाहिलं तर तुम्हाला कळेल की मुंबईतून मराठी माणूस किती हळूहळू मुंबई सोडू लागला आहे. आगामी निवडणुकीमुळे त्यामुळे असं झालं आहे की आगामी निवडणुकांमध्ये हिंदी भाषिकांची मते ही हुकमी एक्का ठरणार आहेत.
महाराष्ट्रात मुंबईमध्ये येणाऱ्यांची संख्या जर पाहिली तर 1961मध्ये ती 41.6% होती. 2001मध्ये ती 37.74% झाली. म्हणजे महाराष्ट्रातून मुंबईत येणाऱ्यांची म्हणजे मराठी भाषिकांची संख्या. याच काळात उत्तर प्रदेशातून येणाऱ्यांची संख्या 1961मध्ये 12% होती, ती ती 24% म्हणजे दुप्पट झाली. बिहारमधून येणाऱ्यांची संख्याही खूप कमी होती, 0.2% होती, ती तब्बल 3.5 टक्क्यांवर गेली. गुजराती लोकांचा जर विचार केला तर मित्रांनो, मराठीच्या तुलनेत गुजराती लोकांची संख्याही खूप कमी आहे, पण ते महत्त्वाच्या पदांवर आहेत आणि बरेच लोक हे उद्योगधंद्यांचे मालक आहेत. कोराने दिलेल्या आकडेवारीनुसार, ऑगस्ट 2023च्या आकडेवारीनुसार मुंबईत गुजराती माणसांची लोकसंख्या ही लक्षणीय आहे, पण मराठी माणसांच्या तुलनेत ते अजूनही म्हणावी तेवढी जास्त झालेली नाही. शहरातील लोकसंख्येच्या तुलनेत 15 ते 20% लोक हे गुजराती आहेत. म्हणजे गुजराती लोकसंख्या ही जवळपास 20 ते 30 लाखांच्या आसपास आहे. मुंबईतील एकूण लोकसंख्या ही 2 कोटींच्या आसपास आहे. गुजराती समाज हा मुंबईतील अर्थव्यवस्था आणि कल्चरचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे मित्रांनो. कारण तुम्हाला मगाशी म्हटलं, कारण मुंबईमध्ये जो गुजराती आहे तो व्यावसायिक आहे किंवा उद्योजक आहे, तो कुठे नोकरदार असा फार कमी प्रमाणात दिसेल. मुंबईत मोठमोठ्या उद्योगधंद्यात, कारखानदारीमध्ये आणि स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये गुजराती समाजाचं महत्त्वाचं योगदान सध्याचं आहे. सरकारी <clears throat> यंत्रणेनुसार केलेल्या जनगणनेत याबाबतची अतीव अधिकृत आकडेवारी जाहीर केली जाऊ शकते. मुंबई उपनगरात 2011च्या जनगणनेनुसार गुजराती समाजाची लोकसंख्या ही 10,78,189 इतकी होती, तर मराठी लोकसंख्या ही 32,95,533 एवढी होती. मुंबई शहरात आणि मुंबई उपनगरात गुजराती समाजाची लोकसंख्या ही 3,49,902 एवढी होती, तर मराठी लोकसंख्या ही 11,09,395 एवढी होती. मित्र, हे सगळ्या आकडेवारी पाहताना एक महत्त्वाचं म्हणजे सांगतो, हिंदीकडे अचानक ओढा वाढला आहे तो एकटा भाजपचाच नव्हे. भलेही भाजपने एकट्यानं हा निर्णय घेतला असेल की पहिलीपासून हिंदी कंपल्सरी करण्याचा, तर जे दोन घटक पक्ष आहेत त्याच्यात विशेष करून शिंदे सेना हे सुद्धा भाजपच्या या गटामध्ये सामील झाल्याची तुम्हाला दोन उदाहरणं सांगतो. अलीकडे शिंदे सेनेच्या एका खासदारानं असं एक विधान केलं होतं की जेव्हा महाराष्ट्र आणि गुजरात एकत्र होत आहे त्यावेळी मुंबई ही गुजरातची राजधानी होती असं सूचक विधान त्यानं करावं. दुसरी गोष्ट म्हणजे मुंबईतील उद्योजक जो आहे, जो अमराठी होता, हिंदी होता, तर त्याने मी काही झालं तरी मराठी बोलणार नाही, मराठी बोलणं कंपल्सरी काय म्हणून आहे मुंबईमध्ये, असं त्वेषानं बोलणं हे कशाचं द्योतक आहे मित्रांनो? तर त्यांना आता माहिती आहे की मराठी माणूस पूर्वीसारखा एवढा प्रबळ राहिलेला नाही किंवा एवढा मुंबईचा दावेदार राहिलेला नाही, आपलीसुद्धा तेवढीच मुंबईवर सत्ता आहे हे त्यांना आता कळून चुकलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हा जो उन्मत्तपणे उद्योजक बोलला त्याच्या मागे काही कोण हिंदी भाषिक मोठ्या संख्येने होते वगैरे असं काही नाही, पण तो मराठी लोकांना भिडला. का भिडला? तर त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास आलेला आहे आता हिंदी भाषिकांमध्ये की आपलं हे काहीच वाकडं करू शकत नाही. आणखी थोडे दिवस राहिलं, आपण दुर्लक्ष याच्याकडे केलं तर मुंबई हातातून निसटून जायला, मराठी भाषिकांच्या हातून निसटून जायला फार वेळ लागणार नाही मित्रांनो. तर त्यामुळे एक लक्षात ठेवा, सध्याच्या निवडणुकीत आपली ताकद दाखवून देण्याची आता वेळ आलेली आहे. एक लढाई आहे मित्रांनो तुमची आमची, मराठी भाषिकांची. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे या मुंबईमध्ये मुंबई आपलीच आहे असं आपण म्हणू शकत नाही. पण इतरांनी येण्याआधी मुंबईशी, महाराष्ट्राशी इमान राखावं. आपण इथल्या मातीत खातो, इथल्या मातीत जगतोय, इथल्या मातीचं खातो, इथल्या लोकांचं खातोय, इथे आपण मोठे झालो, मुंबईत आहोत, महाराष्ट्रात आहोत म्हणून आपण मोठे झालो, याची जरा तरी लाज ठेवावी आणि काय म्हणतात ती शालीनता ठेवावी, नम्रता ठेवावी आणि तशी वागणूक ठेवावी. मराठी जनाने सुद्धा, मराठी माणसाने सुद्धा वर्षानुवर्षे झोपून न राहता कुठेतरी या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टींकडे लक्ष ठेवलं पाहिजे. कारण नाहीतर मुंबईत तुमचा प्रत्येक कोकणातले खूप लोक मुंबईमध्ये आहेत. मराठी भाषिकांचा जर आकडेवारी काढायची झाली तर जर बहुतांशी लोक कोकणीत लोकं सापडतील. तर या लोकांनी काळजी घेतली पाहिजे की तुमचा कोणी ना कोणीतरी मुंबईत राहतो, तो मुंबईतून जर हद्दपार झाला तर आपले हाल कुत्रंसुद्धा खाणार नाही. त्यामुळे सजग राहा आणि जागरूक राहा आणि डोळे उघडे ठेवून प्रत्येक गोष्ट आपण जी करतो ते डोळे उघडे ठेवून करा मित्रांनो. एवढंच या निमित्तानं सांगणं आहे. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.